shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये लाड पागे समितीच्या शिफारशीनुसार आणि कोर्टाच्या आदेशानुसार सफाई कामगार वारसा हक्काची अंमलबजावणी व्हावी यासाठी कामगार संघटनेने पाठपुरावा केला असून त्याला यश आले आहे. महापालिकेची आर्थिक परिस्थिती बिकट आहे. कर्मचाऱ्यांना चांगले काम करून संस्थेचा नावलौकिक वाढवावा. महानगरपालिका ही कर्मचाऱ्यांची संस्था आहे. सर्वांनी प्रामाणिकपणे काम करावे. संस्था हीच कर्मचाऱ्यांची ओळख आहे, असे प्रतिपादन संग्राम जगताप यांनी केले. श्री तिलोक जैन विद्यालयाचे प्राचार्य अशोक दौंड यांना शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल लोकमत ग्लोबल कन्व्हेन्शन समिट अवॉर्ड दोन हजार पंचवीस या सोहळ्यात एक्सलन्स इन एज्युकेशन पुरस्काराने हाँगकाँग या ठिकाणी प्रसिद्ध चित्रपट अभिनेता आणि चित्रपट निर्माता सोनू सूद यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रसिद्ध अभिनेत्री आहाना कुमार मंचावर उपस्थित होत्या. सोन्याच्या दागिन्याची चोरी झाल्याचे अनेक घटना घडतात, मात्र सोन्याचे दागिने तयार करणाऱ्या कारागिरानेच नऊ लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लपवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. हा प्रकार एप्रिल दोन हजार पंचवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान घडला. विशाल प्रमोद बुऱ्हाडे असे फसवणूक झालेल्या सराफा व्यावसायिकाचे नाव आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात मंगळवारी गुन्हा दाखल झाला आहे. अपघातामुळे वाहनाचे नुकसान झाल्याच्या अनेक घटना घडल्या, मात्र अपघातानंतर खड्ड्यात गेलेल्या कारने पेट घेतल्याची घटना गुरुवारी नगर पुणे रोडवरील चास शिवारात घडली. चालकाने प्रसंगावधान रोखल्याने मोठी दुर्घटना टळली. सर्जेपुरा येथील एका टपरीच्या आडोशाला सुरू असलेल्या मटका अड्ड्यावर छापा टाकत तोफखाना पोलिसांनी साहित्य जप्त केले. ही कारवाई मंगळवारी करण्यात आली. या प्रकरणी मच्छिंद्र पूनम शेलार यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.